सोलापूर शहराच्या हद्दवाढ भागात सोलापूर पुणे आणि सोलापूर विजापूर या महामार्गावर अनेक ठिकाणी राजरोसपणे बेकायदेशीर डान्स बार सुरू आहेत. मात्र पोलीस खाते या प्रकाराकडे अर्थपूर्ण डोळेझाक करत आहे. परवानगी नसताना रोज रात्री डान्स बारमध्ये तळीरामांकडून मद्यधुंद अवस्थेत धुमाकूळ घालत असतात. त्याचा परिणाम परिसरातील नागरिकांना व महिलांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या प्रकारानंतर वचक बसावा यासाठी एका बहुजन पॅंथर सेनेच्या वतीने लक्ष्मी लोंढे यांना जिल्हा परिषद गेटसमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. यांना सोहेल जहागीरदार यांनी देखील साथ दिली आहे. बेकायदेशीर ऑर्केस्ट्रा बार विरुद्ध जिल्हाधिकारी आणि आयुक्तालयात निवेदन देखील देण्यात आलंय. गुंड प्रवृत्तीच्या बार चालकांवर वचक बसावा आणि ऑर्केस्ट्रा बार बंद करावे अशी मागणी करण्यात आली आहे. सोलापूर शहर प्रतिनिधी जगदीश कोरीमठ, Shivshahi News, सोलापूर.
नमस्कार, मी सौलक्ष्मी लोंढे, बहुजन पॅंथर सेना सोलापूर जिल्हाध्यक्ष म्हणून काम करते. आमची संघटना सांगलीमधील निशाताई बसुटे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत. तर जे ग्रामीण भागात जे डान्स बार आणि ऑर्केस्ट्रा बार हे चालू आहेत, 2-3 दिवसापासून उपोषण करीत आहोत. आज तिसरा दिवस आहे उपोषणचा. तर हे बेकायदेशीररित्या जे डान्स बार चालू आहेत अवैधरित्या, त्यांना परवाना नाही तरी पण ते डान्स बार चालू ठेवतात आणि लाखो रुपयांचा उलाढाल चालू आहे बेकायदेशीररित्या आणि यामध्ये सगळ्यांचाच हात असल्याचं निष्पन्न होत आहे. सदर पोलीस म्हणजे पोलीस शाखा, पोलिसांनी सुद्धा थोडंसं हे केलं पाहिजे, पण ते पण ते काही पण कारवाई करू शकले नाहीत आतापर्यंत. तर त्यांनी म्हणजे ते पण हे यामध्ये मार्गदर्शन असेल त्यांचं असं का म्हणू नये आपण. तर आम्ही कलेक्टर साहेबांना असंच सांगितलेलं आहे की तुम्ही यावर काय सगळ्यांवर कारवाई करा. जे डान्स बार मालक आहेत आणि चालक मालक आणि डान्स बार बाला यांच्यावर पण कारवाई करा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.